नमस्कार पालकांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा नातवंडांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मलाही या गोष्टी माहीत आहे की प्रत्येक पालक हा आपल्या मुलांसाठी जागरूकच असतो. मीही एक पालक आहे, परंतु आपणच वेळेअभावी काही गोष्टी विसरत असतो. आता सध्या लहान मुलांच्या बाबतीतल्या अनेक घटना पाहून मला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. हे बघा पालकांनो, प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते. सर्वच मुलांचे मन चंचल असते, म्हणूनच आपल्यालाही आपल्या मुलांची सतत काळजी वाटत असते. मूल लहान असेल तर आपणच त्याच्याकडे कटाक्षाने लक्ष दिले पाहिजे आणि जर मूल पाच वर्षापुढील असेल तर आपण आपल्या मुलांना या काही गोष्टी सांगितल्याच पाहिजे. मुलं सांभाळणे हे प्रत्येक पालकांची जबाबदारी असते. त्यासाठी आपल्यालाही अनेक कर्तव्य पार पाडायचे असतात, कारण आपली मुलं या सगळ्या गोष्टी जाणत नाहीत, त्यांना काहीही माहिती नसतं. म्हणून आपलं कर्तव्य असतं की आपण या गोष्टी त्यांना माहिती करून द्याव्यात, समजावून सांगाव्यात. या गोष्टी तुम्हाला वाटेल की आम्हाला सर्व माहीत आहे, परंतु आत्ता सध्या लहान मुलांच्या बाबतीत खूप काही घटना घडत आहेत, म्हणून मला तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या, कारण या व्हिडिओमुळे प्रत्येक पालकांना या गोष्टी रिमाइंड होतील. एक, मुलांना अनोळखी व्यक्तीशी बोलू नका असे समजावून सांगा. दोन, अनोळखी व्यक्तीने काहीही खायला दिले तरी ते घेऊ नका. तीन, कुठेही खेळायला गेले किंवा बाहेर ठिकाणी गेले असता कोणत्याही वस्तूला हात लावू नका. चार, कुठेही कोणतीही वायर किंवा लाईटचा पोल असेल तर त्याला कधीही हात लावू नका. पाच, जर कधी एखादी व्यक्ती इलेक्ट्रिक पोलला चिटकलेली दिसली किंवा स्टॅच्यू बनल्यासारखी उभे असेल तर त्याही व्यक्तीला डायरेक्ट हात लावू नका. सहा, घरामध्येच जर एखादी व्यक्ती चिटकलेली दिसली तर तिला अगोदर लाकडी बेलने किंवा लाकडी पट्टीने बाजूला सरकवावे. सात, आपल्या घरात प्रसंग ओढावल्यास घरात मोठे कोणी असेल तर त्यांना अगोदर सूचित करा आणि जर घरात कोणी नसेल तर शेजारच्यांना सांगायला सांगा. आठ, मुलांना दरवाजा लावताना त्याच्या फटीमध्ये कोणाचं बोट तर अडकलं नाही ना हे चेक करूनच दरवाजा लावायची सवय लावा. नऊ, लहान मुलांना तुम्ही सोबत असाल तरच लिफ्टचा वापर करायला सांगा, नाहीतर त्यांना एकटे लिफ्ट वापरायलाही सांगू नका. दहा, लहान मुले रस्ता क्रॉस करताना आजूबाजूला पाहत नाहीत आणि सरळ पळायलाच लागतात, म्हणून मुलांना रस्ता क्रॉस करताना डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्ही बाजूला पाहून काही वाहन तर येत नाही ना हे पाहूनच रस्ता क्रॉस करायला शिकवा.
अकरा. मुले जर टेरेसवर खेळत असतील तर मुलांना तिथून डोकावून खाली पाहू नका असेही सांगा. बारा. आपण चारचाकी गाडीमध्ये कुठेही बाहेर जाताना मुलांना चालू गाडीमध्ये डोर उघडू नका असेही समजावून सांगा. तसेच तुम्हीही गाडीचे दरवाजे चाइल्ड लॉक करूनच मग गाडी स्टार्ट करा. अशी सवय तुम्ही स्वतःला लावा. तेरा. आपल्या मुलांना रागावर कंट्रोल करायला शिकवा. तो कसा? तर जेव्हा राग येईल त्यावेळी दहापासून एकपर्यंतचे उलटे नंबर काउंट करायला सांगा. यामुळे रागावर थोडासा तरी कंट्रोल येतो. चौदा. पालकांनो, तुम्ही जेव्हा आपल्या मुलांना मोबाईल देता तेव्हा आजकाल चित्रविचित्र अशी रील्स येतात, परंतु आपली मुलं मोबाईलमध्ये काय पाहत आहेत याच्याकडे तुम्ही लक्ष ठेवा. पंधरा. आजकाल कधीही काहीही होऊ शकते, म्हणूनच आपल्या मुलांना छोट्या छोट्या गोष्टी स्वतः करायला शिकवा. हे बघा पालकांनो, पुन्हा एकदा सांगते, प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते, कारण प्रत्येक मुलांचे मन चंचल असते. पण आपण आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे, कारण आपली मुलं या सगळ्या गोष्टी जाणत नाहीत, त्यांना काहीही माहिती नसतं. म्हणूनच आपलं कर्तव्य असतं की आपण या गोष्टी त्यांना माहिती करून द्याव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.